मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही राशीनुसार जर दान केलं तर त्याचा खूप फायदा होतो, कारण राशीवर आपलं भाग्य पण अवलंबून असतं आणि राशीनुसार जर आपण काही वस्तू दान केल्या तर त्याचा जास्त आपल्याला फायदा होत असतो. बघा, 14 जानेवारीला मकर संक्रांती आहे आणि त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी बघा खूप लोक, बरेचसे लोक दानधर्म करतात. मकर संक्रांतीच्या दिवशी दान करण्याला खूप महत्त्व आहे आणि मी नेहमीच सांगत असते की कुठल्याही शुभ दिवशी आपण दान करायला पाहिजे, कारण दानामुळे त्याच्यामध्ये सुद्धा फायदा आपलाच असतो. दान केल्यामुळे आपल्या पुण्यामध्ये भर पडते, पितृदोष नाहीसा होतो आणि आपण जी काही सेवा करतो तर त्याचा आपल्याला त्वरित फळ मिळतं. तर त्यामुळे राशीनुसार तुम्ही दान केलं तर त्याचा आपल्याला जास्त फरक पडत असतो. मकर संक्रांतीच्या दिवशी जी माणसं दान करतात त्या त्या वस्तू सूर्य त्यांना प्रत्येक जन्मामध्ये अनेक पटीने देत असतो. तर त्याच्यामुळे बरेचसे लोक मकर संक्रांतीच्या दिवशी दान करतात. कोणी रक्तदान करतं, कोणी वस्त्रदान करतं, कोणी अन्नदान करतं. मी नेहमी सांगते यथाशक्तीने दान करा. असं नाही की त्याने 500चं दान केलं आणि मी 10 रुपयाचंच केलं म्हणून मला माझ्यावर देव प्रसन्न होणार नाही, असं बिलकुल नाही आहे. तुम्ही जे काही दान करताय ते तुम्ही मनापासून करा, अगदी स्वतःच्या इच्छेने करा. उगाचच नाही द्यायचं आहे पण काहीतरी द्यायचं म्हणून कोणीतरी सांगितलंय म्हणून द्यायचं असं अजिबात करू नका. 1 रुपयाची जरी गोष्ट असेल तरी ती तुम्ही अगदी मनापासून आणि गरजूंना दान करा, सत्पात्री दान करा. ज्याला गरज नाही त्यांना दान करून काही उपयोग नाही आहे. तर त्यामुळे बघा या दिवशी तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी दान करायच्या असतात. आपण सुगड पूजन करतो बघा, तर सुगडामध्ये गहू, ऊसाचे तुकडे, हळकुंड, कापूर, बोरं आणि इतर काही वस्तू घालून ते सुगडसुद्धा आपण दान करत असतो. सवाष्णींना सुद्धा दान करतो. सुगड पूजन कसं करायचं याचा प्रत्यक्ष व्हिडिओ मी नक्की वेळेआधी तुमच्यासाठी आणेल. तर मकर संक्रांतीच्या दिवशी बघा सूर्य हा धनु राशीमधून मकर राशीमध्ये प्रवेश करत असतो, तर त्यामुळे या दिवसाला मकर संक्रांती असं म्हटलं जातं. या दिवशी आपलं भाग्य उजळवण्यासाठी आपल्याला राशीनुसार काही उपाय करायचे आहे आणि या उत्तरायणात राशीनुसार दान केल्यामुळे लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न होत असते आणि मग आपल्याला म्हणजे कसलीही अडचण येत नाही. जे संकट दुःख आपल्या नशिबात लिहून ठेवलेले आहे तर ते बऱ्यापैकी कमी होतात. कारण बघा माणूस आहे, माणसाच्या आयुष्यामध्ये सुख दुःख येतच असतात, पण अगदी दुःखांनी भरलेलं जर आयुष्य असेल तर मग आपल्याला कसलीही इच्छा होत नाही. आपण जे कष्ट करतोय तर ते सुद्धा आपण सोडून देतो. तर त्यामुळे काही उपाय केले तर आपल्या आयुष्यामध्ये दुःख कमी येतात आणि आलेले दुःखसुद्धा अगदी आपण चुटकीसरशी पळवून लावतो. तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला आता राशीनुसार दान कोणतं काय करायचं ते सांगते. तर पहिली आहे मेष रास. तर या राशीचा स्वामी जो आहे तर तो मंगळ आहे. तर त्यामुळे संक्रांतीच्या दिवशी मेष राशीच्या लोकांनी इच्छापूर्तीसाठी तीळ दान करायची आहे. यासोबतच जे एखादा गोरगरीब असेल तर त्याला सुद्धा तुम्ही तीळ पण दान करू शकतात आणि सोबत काहीतरी तुम्ही पैसे पण द्या. कारण बघा फक्त तीळ दान करून तिळाचा उपयोग त्यांना होईलच असं नाही आहे. अगदी थोडेसे का होईना तुम्ही मूठभर का होईना त्यांना तीळ दान करा आणि सोबत तुम्ही काहीतरी पैसे देऊ शकतात, 11 रुपये, 21 रुपये अशा प्रकारे. पण मुख्य जे आहे तर ते तीळ आहे, एवढं लक्षात ठेवा. यानंतर वृषभ राशीच्या लोकांनी त्यांचा राशीचा स्वामी जो आहे तर तो शुक्र आहे. तर या राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी लोकराचे जे कपडे आहे ते दान करू शकतात आणि सोबत तीळ दान करायचं आहे. तुम्ही अगदी छोटंसं, मी परत सांगेल, चिमूटभर मूठभर तीळ द्या चालेल आणि सोबत लोकराचे कपडे म्हणजे बघा आता थंडीचे दिवस आहे, तुम्ही ब्लँकेट वगैरे दान केलं किंवा बघा आपण बघतो सिग्नलला बरेचसे लहान मुलं वगैरे उघड्यावर असतात, स्वेटर, सॉक्स काहीतरी त्यांना दान करण्याचा प्रयत्न करा. यानंतर मिथुन राशीचा स्वामी हा बुध आहे, तर त्यामुळे मिथुन राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी हिरवे कपडे, त्यानंतर सोबतच तीळ तर द्यायचंच आहे आणि यासोबतच तुम्ही हिरवं इतर कुठलंही वस्त्र म्हणजे तुम्ही कपडे म्हणा किंवा हिरवी तुम्ही डाळसुद्धा दान म्हणून करू शकता. ठीक आहे. यानंतर पुढची रास आहे कर्क रास. कर्क राशीचा स्वामी चंद्र आहे, त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी या राशीच्या लोकांनी साबुदाणा आणि लोकरीचे वस्त्र दान करायचे आहे. ठीक आहे. यानंतर सिंह राशीचा स्वामी सूर्य आहे, त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी या राशीच्या लोकांनी गहू, लाल कापड, लाल फूल, गूळ, सोने, सोनं तर आपण दान नाही करू शकत कारण बघा सोन्याचे भाव आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्यानंतर तांबे म्हणजे तांब्याचं एखादं भांडं तुम्ही दान करू शकतात, चंदन दान करू शकतात. ठीक आहे. यानंतर पुढची रास आहे कन्या. कन्या राशीचा स्वामी बुध आहे, तर त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी या राशीच्या लोकांनी ग्रहानुसार तेल, उडदाची डाळ आणि तीळ दान करायचं आहे. तीळ हे पांढरे तीळ मी सांगते, ठीक आहे, पांढरे तीळच संक्रांतीच्या दिवशी दान करायचे. यानंतर पुढची रास आहे तूळ रास. तूळ राशीचा स्वामी हा शुक्र आहे. या राशीच्या लोकांनी तेल, त्यानंतर वस्त्र आणि तांदूळ यापैकी काही दान करा, जमल्यास सगळं शक्य असेल तर सगळं सुद्धा दान करू शकतात. यानंतर वृषभ राशीचा स्वामी मंगळ आहे, त्यामुळे गरजूंना गरिबांना तांदूळ, खिचडी किंवा कोणतंही एक धान्य तुम्ही दान करायचं आहे. यानंतर बघा पुढची रास धनुरास. धनुराशीचा स्वामी गुरु आहे, त्यामुळे या राशीच्या लोकांनी तीळ आणि हरभऱ्याची जी डाळ आहे तर ती दान केल्यामुळे त्यांना विशेष लाभ होऊ शकतो. यानंतर मकर रास. मकर राशीचा स्वामी शनी आहे, तर त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी या लोकांनी तीळ, तेल यासोबतच काळे वस्त्र जे आहे तर ते त्यांचं दान करू शकतात. यानंतर कुंभ. कुंभ राशीचा स्वामी देखील शनी आहे, तर त्यामुळे या राशीच्या लोकांनी तीळ, त्यानंतर वस्त्र, कंगवा आणि अन्नदान, कोणतंही काही अन्नदान ते करू शकतात. यानंतर मीन रास. मीन राशीचा स्वामी गुरु आहे, त्यामुळे मीन राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी मध, केशर, हळद आणि पिवळे वस्त्र यापैकी काहीही दान करू शकतात. तर बघा, या काही गोष्टी आहे या आपल्याला राशीनुसार दान करायचं आहे. याशिवाय असं पण करू शकतात की ठीक आहे, तुमच्या राशीला मी आता सांगितलं काय दान करायचं आहे, या व्यतिरिक्त पण तुम्हाला काही दान करायचं असेल, अन्नदान, वस्त्रदान, तर तुम्ही काहीही दान करू शकतात. असं नाही की या राशीला हेच असल्यामुळे फक्त तुम्ही ते तर कराच, पण त्या व्यतिरिक्त बघा तुम्ही थंडीचे दिवस आहे तर गोरगरिबांना तुम्ही वस्त्रदान करू शकतात. अन्नदान तर नेहमीच चांगलं असतं. अन्नामध्ये बघा मग तुम्ही खिचडी करून तुमच्या घरी खिचडी शिजवा, ती तुम्ही दान करून देऊ शकता, किंवा एखाद्या दुकानातून तुम्ही 10-15 पाववडे घ्या, ते तुम्ही दान करू शकतात. तुम्ही काही जे म्हणजे त्या लोकांना गरजेचं आहे ना तर ते तुम्ही दान करू शकतात. आता बघा ते लोक रस्त्यावर राहतात गरीब लोक, तर त्याच्यामुळे तुम्ही एखादं असं ताडपत्री किंवा आपण जे वरती प्लास्टिकचं कवर वगैरे आहे ते दान, म्हणजे बघा या गोष्टी ना दान केल्यामुळे वाया जाणार नाही. जी त्यांची गरज आहे ती समजून घेऊन जर आपण दान केलं तर ती वस्तू ते नक्की वापरतात आणि त्या त्या गोष्टीचा त्यांना फायदा झाल्यामुळे कुठेतरी त्याचं पुण्य आपल्याला मिळत असतं, आपल्या दानाचं पुण्य आपल्याला मिळत असतं. तर बघा राशीनुसार कुठल्या गोष्टी दान करायच्या आहे त्या मी तुम्हाला सांगितलं आहे, नक्की दान करा. आपल्या आयुष्यामध्ये दानामुळे खूप मोठे बदल घडत असतात. अगदी आपल्या कमाईतला खारीचा वाटा जरी आपण कोणाला तरी दिला, दान म्हणून दिला, तर नक्कीच त्याचा 100% लाभ आपल्याला होत असतो. तर मकर संक्रांतीच्या दिवशी राशीनुसार कुठल्या गोष्टी अर्पण करायच्या आहे ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.